भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं बळकटीकरण आज या निमित्तानं या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला आणि इथं उपस्थितांची गर्दी पाहिल्यानंतर मला श्रीशैल उडगे आपलं कौतुक करावंसं वाटतं. औसा विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही काँग्रेस पक्षाला जिवंतपणा आणताय, याबद्दल आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं. भारतीय जनता पक्षामधनं काही प्रवेश झाले, खोट्या शिवसेनेतनं काही पक्ष प्रवेश झाले, खोट्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं काही प्रवेश झाले, वंचित बहुजन आघाडीमधून काही प्रवेश झाले. तर त्या सगळ्याच नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचं मी काँग्रेस पक्षामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना त्यांच्या पुढच्या कारकिर्दीसाठी माझ्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
आज काँग्रेस भवन येथे आपल्या जिल्ह्याचे नेते माननीय अमित भैया देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली औसा तालुक्यातील अनेक पक्षातल्या लोकांनी आज जवळपास पाचशे साडेपाचशे कार्यकर्त्यांनी आज काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला. भाजपचे काही प्रमुख कार्यकर्ते होते, शिवसेनेचे शिंदे गटाचे काही प्रमुख कार्यकर्ते होते, रासपमधनं काही लोकांनी त्या ठिकाणी प्रवेश केला आणि राष्ट्रवादी अजितदादा गटातल्या नागरसोग्याच्या लोकांनी त्या ठिकाणी आज प्रवेश घेऊन मोठ्या प्र उत्साहामध्ये हा कार्यक्रम काँग्रेस भवन इथं पार पडला. धन्यवाद.